मंडळी, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमान अपघाताला पाच दिवस उलटून गेलेत. त्यानंतर राज्याच्या राजकारणात बऱ्याच घडामोडी घडताना दिसतायत. एकीकडे त्यांच्या जाण्यानं जनतेतून हळहळ व्यक्त केली जातीये. कामाचा माणूस गेला, आमची ओळख पुसली गेली, दादांची जागा कधीच कुणी भरून काढू शकत नाही, अशा शब्दात सगळीकडून दुःख व्यक्त केलं जात आहे. अजितदादांचे कुटुंबीय देखील शोककळेत बुडालेत. असं असताना दुसरीकडे मात्र राज्यकर्त्यांमध्ये आरोप प्रत्यारोपांचं सत्र पुन्हा एकदा सुरू झालंय. अजितदादांच्या मृत्यूला पाच दिवस उलटत नाही, त्यांचा दशक्रिया विधी देखील पार होत नाही, तोवरच विरोधक आणि सत्ताधारी एकमेकांवर सडकून टीका करताना दिसतायत. तसं बघायला गेलं तर त्यांच्या अस्थि विसर्जन व्हायच्या आधीपासूनच राजकीय हालचालींना वेग आला होता. अजितदादांनंतर राष्ट्रवादीचं काय होणार, उपमुख्यमंत्री पद कुणाला जाणार आणि राष्ट्रवादी काँग्रेसची धुरा आता कुणाच्या हातात द्यायची, असे अनेक प्रश्न राज्याच्या राजकारणात निर्माण झाले. याची उत्तरं हळूहळू पुढे येत आहेत. मात्र याची उत्तरं शोधताना ज्या पद्धतीचं टीका टिप्पणीचं राजकारण राज्यकर्त्यांकडून केलं जात आहे ते मात्र न बघण्यासारखं आहे. कारण एकीकडं दादांच्या जाण्यानं जी पोकळी निर्माण झाली आहे, पवार कुटुंबियांना जो धक्का बसलाय, या सगळ्या गोष्टीतून सावरण्यासाठी सगळेच प्रयत्न करतायत. मात्र दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष पद मिळवण्यासाठी आणि खुर्च्या मिळवण्यासाठी अनेक नेत्यांमध्ये जी चढाओढ चालू आहे ती मात्र कुठेतरी खटकल्यासारखी सगळ्यांनाच वाटत असेल. या सगळ्यातून अजून एक महत्त्वाचा मुद्दा समोर येतोय, तो म्हणजे दादांच्या मृत्यूला पाच दिवस झाल्यानंतरही शंका कुशंकांचं काहूर जे आहे ते काय थांबायला तयार नाहीये. त्यांच्या अपघाताबद्दल अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. दादा, तुम्ही आम्हाला असं अर्ध्यावर सोडून जाऊ शकत नाही, तुम्ही परत या, अशी भावनिक साद दादांचे कार्यकर्ते त्यांना घालतायत. तर दुसरीकडे राज्यामध्ये सत्ताधारी किंवा विरोधक किंवा राजकारणामध्ये सक्रिय असणारे बरेच नेते अजितदादांच्या अपघाताबद्दल मोठमोठी वक्तव्य करत शंका उपस्थित करतायत. यामध्ये विजय वडेट्टीवार असतील, sanjay raut असतील, amol metkari असतील किंवा रुपाली ठोंबरे असतील, अशा अनेक नेत्यांनी या अपघाताबद्दल प्रश्न निर्माण केले आहेत. पण मंडळी, खरंच हा अपघात नसून घातपात आहे असा संशय निर्माण होण्यामागची कारणं नेमकी काय आहेत, हा संशय का घेतला जातोय आणि कुणी कुणी याबाबत शंका उपस्थित केल्या आहेत आणि या शंकांमध्ये कितपत तथ्य आहे हे सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निशा हिंगे आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, अठ्ठावीस जानेवारीला अजितदादा सकाळी साडेसातच्या सुमारास मुंबईवरून बारामतीसाठी रवाना झाले. बारामतीमध्ये लँडिंग करत असताना त्यांच्या विमानाचा मोठा अपघात झाला आणि या दुर्दैवी अपघातात अजित पवार यांचा मृत्यू झाला. त्यांच्यासोबत अंगरक्षक विदीप जाधव, विमानाचे पायलट सुमित कपूर, को पायलट शांभवी पाठक आणि फ्लाईट अटेंडंट पिंकी माळी यांचा देखील मृत्यू झाला. या अपघाताबद्दल सर्वसामान्य जनतेतून देखील आणि राज्यकर्त्यांकडून बऱ्याच शंका उपस्थित केल्या जात आहेत. हा अपघात नसून घातपात असल्याचं बोललं जात आहे. आता याची कारणं नेमकी कोणती आहेत ज्यामुळे हा घातपात वाटतोय? तर सगळ्यात पहिलं म्हणजे ज्या विमानाचा अपघात झाला हे विमान चालवण्यासाठी कॅप्टन सुमित कपूर यांची नियुक्ती करण्यातच आली नव्हती. अजित पवार यांचं विमान दुसराच पायलट चालवणार होता. अपघातानंतर विमानाचं मुवमेंट लेटर सोशल मीडियावर व्हायरल झालं, ज्यामध्ये कॅप्टन साहिल मदान आणि कॅप्टन यश यांची नावं पायलट म्हणून नोंदवण्यात आली होती. मात्र कॅप्टन मदान आणि यश हे ट्रॅफिकमध्ये अडकल्यामुळे ऐन वेळेला सुमित कपूर यांच्यावरती ही जबाबदारी सोपवण्यात आली. बरं, सुमित कपूर यांच्याबाबत देखील बरेच धक्कादायक खुलासे समोर आलेत. सुमित कपूर यांनी आधी मद्यपान करून ड्युटीवर गेले होते आणि सुरक्षा नियमांचं दोन वेळा उल्लंघन केलं होतं, अशी माहिती समोर आली आहे. हवाई खात्याच्या नियमानुसार वैमानिकांना मद्यपान करून ड्युटीवर जाता येत नाही आणि यासाठी प्रत्येक उड्डाणापूर्वी वैमानिकांची चाचणी केली जाते. त्यामध्ये दोषी सापडलं तर कारवाई म्हणून वैमानिकाला उड्डाण करण्यापासून रोखलं जातं. सुमित कपूर हे तेरा मार्च दोन हजार दहा रोजी दिल्ली विमानतळावर दिल्ली बंगळुरू विमानाच्या उड्डाणापूर्वी झालेल्या चाचणीत मद्यपान केलेले आढळले होते. त्यानंतर सात वर्षानंतर सात एप्रिल दोन हजार सतरा रोजी त्यांनी पुन्हा हीच चूक केली. दिल्लीहून गुवाहाटीला जात असताना उड्डाणापूर्वी त्यांनी ड्युटी दरम्यान मद्यपान केल्याचं आढळलं. यावेळी त्यांच्या बाबतीत कठोर भूमिका घेत त्यांना तीन वर्षासाठी निलंबित केलं गेलं होतं. राज्याच्या उपमुख्यमंत्र्याची सुरक्षा अशा वैमानिकाकडे सोपवण्यात कशी काय आली? ज्या पायलटच्या कामाबाबत आधी संशय होता त्याच्यावर इतकी मोठी जबाबदारी कशी काय दिली? कंपनीनं कॅप्टन सुमितची पार्श्वभूमी योग्यरित्या तपासली होती का? असे प्रश्न समोर आल्यामुळं प्राथमिक चूक ही वैमानिकाची असल्याचं सांगितलं जात आहे. अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे दादांचा मृतदेह हा अगदी ओळखण्यासारखा सुद्धा राहिला नव्हता. मात्र त्यांच्या सोबत असलेली कागदपत्र कशी काय जळाली नाहीत? एवढा भीषण स्फोट होऊन देखील तिथं ती कागदपत्र कशी काय होती, हा देखील एक संशय व्यक्त केला जातोय. त्याबरोबरच माध्यमांमध्ये आलेल्या बातम्यांनुसार विमानामध्ये एकूण सहा लोक बसले होते. मात्र यामध्ये अपघातानंतर पाचच जणांचे मृतदेह कसे काय सापडले? विमानातला सहावा माणूस कोण होता आणि तो माणूस नेमका कुठे आहे, हे देखील प्रश्न घातपाताच्या शक्यतेला कारणीभूत ठरतायत. मिळालेल्या माहितीनुसार अठ्ठावीस जानेवारी रोजी सकाळी आठ वाजून अठरा वाजता हे विमान पहिल्यांदा बारामतीच्या संपर्कात आलं होतं. पायलटला सांगण्यात आलं की सध्या वारा फार नाहीये आणि व्हिजिबिलिटी साधारण तीन हजार मीटर इतकी आहे. त्यानंतर पायलटनं सांगितलं ते रनवे क्रमांक अकराच्या दिशेने येत आहेत, पण त्यांना रनवे दिसत नाहीये. यानंतर पायलटनं एटीसीला सांगितलं की रनवे दिसायला लागला की सांगतो. रनवे क्रमांक अकरा लँडिंगसाठी सज्ज करण्यात आला, मात्र पायलटकडून कोणताच प्रतिसाद मिळाला नाही. त्यानंतर काही वेळातच धावपट्टीच्या डाव्या बाजूला आग आणि धुराचे लोट दिसले, अशी माहिती एका अधिकाऱ्याने दिली आहे. या अपघातात विमानाच्या पायलटकडून एटीसीला मेडे कॉल केला नसल्याची माहिती नंतर समोर आली. राष्ट्रवादीचे आमदार amol metkari यांनी देखील या संदर्भात ट्विट करत बऱ्याच शंका उपस्थित केल्या आहेत.
यामध्ये विमानाचा पायलट ऐन वेळेला बदलणं असो, ड्रंक हिस्ट्री असणाऱ्या पायलटला ही जबाबदारी देणं असो, कागदपत्र न जळणं, विमानामध्ये पाचच लोकांचे मृतदेह आढळणं, ज्या ठिकाणी अजितदादांनी आधी सभा घेतल्या होत्या, ज्या लोकांच्या भेटी घेतल्या होत्या त्याच ठिकाणी भेटी घेण्याचं परत एकदा नियोजन त्यांनी आखलं, असे प्रश्न मिटकरी यांनी विचारले आहेत. काही पायलट ट्रॅफिकमध्ये अडकले होते. मी दादांसोबत दोन चार वेळा डोमेस्टिक एअरपोर्टवरून गेट नंबर आठ वरून प्रवास केलाय. दादाही त्याच गेटवरून चालले होते. त्या काळात ट्रॅफिक नसतं, पण ट्रॅफिकचं कारण दाखवण्यात आलं. ज्या पायलटची ड्रंक हिस्ट्री आहे त्याला सस्पेंड केलं होतं, मग त्याला ही जबाबदारी का दिली गेली? अशा बऱ्याच गोष्टींवर त्यांनी शंका उपस्थित केल्या आहेत. यावर शिवसेना ठाकरे गटाचे खासदार sanjay raut यांनी देखील गंभीर प्रश्न विचारलेत. दादांकडे भाजपच्या भ्रष्टाचाराची फाईल होती का, असा सवाल त्यांनी केलाय. ते म्हणाले, हे प्रकरण साधं नाहीये. अजित पवार मागे फिरले असते तर भारतीय जनता पक्षाची दहशत मोडून गेली असती. अजित पवार वारंवार सांगत होते, माझ्याकडं भाजपच्या घोटाळ्यांची फाईल आहे आणि मी ती उघड करेन. हे त्यांनी पंधरा जानेवारी रोजी सांगितलं आणि पुढच्या दहा दिवसात त्यांचा विमान अपघातात मृत्यू झाला. यावरून मला जस्टिस लोया प्रकरणाची आठवण झाली. त्याचबरोबर amol metkari यांनी उपस्थित केलेले प्रश्न देखील गंभीर स्वरूपाचे आहेत. अजितदादांच्या जवळ असलेले कागद जळाले नाहीत, दादांसोबत भाजपच्या भ्रष्टाचाराची फाईल होती का? ते मुंबईहून फाईल बारामतीत सुरक्षित ठेवायला घेऊन चालले होते का, असा सवाल sanjay raut यांनी उपस्थित केलाय. अजितदादांनी भाजपवर एकशे दहा हजार कोटींच्या घोटाळ्याचे आरोप केल्यामुळं त्यांचा घात झाला असंही अनेकांकडून बोललं जात आहे. एकूणच काय तर मंडळी, अजितदादांचा अपघात नसून घातपात आहे या शंका उपस्थित होत आहेत पायलटच्या भूतकाळातल्या धक्कादायक खुलासामुळं. त्याचबरोबर विमानात सहा जण असल्याच्या बातम्या येणं आणि प्रत्यक्षात मात्र पाच मृतदेह सापडणं, ऐनवेळी विमानाचा पायलट बदलणं, ज्या पायलटची नेमणूक करण्यात आली होती त्याचं ट्रॅफिकमध्ये अडकणं, घटनास्थळी बरेच कागद दिसणं मात्र मृतदेह ओळख न पटवण्या इतपत जळणं, कमी व्हिजिबिलिटीमुळं आणि धुक्याचं कारण देत यामुळं अपघात घडला असं सांगण्यात येणं, मात्र सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या व्हिडिओमध्ये विमान स्पष्टपणे दिसणं, कोणत्याही प्रकारचं धुकं देखील व्हिडिओत न दिसणं, अजितदादांनी भाजपवर भ्रष्टाचाराचे आरोप करणं, राज्यात सत्तेत एकत्र बसूनही अजितदादा आणि भाजपच्या नेत्यांमध्ये महापालिकेच्या निवडणुकीत शाब्दिक चकमक होणं, अशा बऱ्याच गोष्टींमुळे घातपाताचा संशय व्यक्त केला जातोय. यातल्या बऱ्याच शंकांची आणि प्रश्नांची उत्तरं ही वैज्ञानिक आणि तांत्रिक तपासातून समोर येऊ शकतात. ही बाजू देखील आपण नाकारू शकत नाही. याचा सखोल तपास सुरूच आहे. मात्र या सगळ्या शंकांबद्दल तुमचं मत नेमकं काय आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सोबतच आपल्या vishaych bhari या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.